नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. परत एकदा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसाठी आनंदाची बातमी.
अंगणवाडी सेविका मानधनाच्या प्रतीक्षेत, अनेक महिन्यांपासून प्रोत्साहन भत्ताही थकला. सकाळ वृत्तसेवा. राज्यातील मुंबई राज्यातील सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन जिल्हा प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत.
मार्चचे मानधन आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ताही थकीत आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सरकारकडे तातडीनं मानधन व प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्याची मागणी केली आहे. अंगणवाडी कर्मचारी हा त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आहे. मात्र महिन्याचे मानधन अद्याप न मिळाल्याने ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याशिवाय चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेविकांना दरमहा दोन हजार तर मदतनीसना दरमहा एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार होता. दरम्यान मागील सात महिन्याचा भत्ता मिळालेला नाही. त्यामुळे सेविकांचे चौदा हजार रुपये आणि मदतनीसांचे सात हजार रुपये थकले आहेत. हा भत्ता फरकासह त्वरित वितरित करण्याची मागणी संघाचे प्रतिनिधी बृजपाल सिंह यांनी केली आहे. केंद्र सरकार अंगणवाडी कर्मचारी यांना केंद्रीय साठ टक्के वाढ केली आहे, पण ते सुद्धा मानधन अजून मिळालेले नाही. तर अंगणवाडी सेविका एवढं कमी मानधन ते वेळेवर होत नाही. काही सेविका मदतनीस विधवा आहेत तर घरची जबाबदारी आहे, लहान मुलं आहेत. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.